नागपूर जिल्ह्यातील उमरेड शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. कोसे लेआउट परिसरात आकाशातून एक जड धातूचा तुकडा कोसळला. हा तुकडा अमेय भास्कर बसे शंकर यांच्या घराच्या स्लॅबवर पडला. खगोल अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी या तुकड्याबाबत उपग्रहाचा असण्याची शक्यता वर्तवली आहे. घटनेच्या वेळी मोठा स्फोटासारखा आवाज झाला, त्यामुळे परिसरातील नागरिक घाबरून घराबाहेर धावले. कोसळलेला धातूचा तुकडा सुमारे पन्नास किलो वजनाचा आहे. तो दहा ते बारा मिलीमीटर जाडीचा आणि सुमारे चार फूट लांबीचा आहे. तुकडा अर्धवट तुटलेल्या अवस्थेत असून त्यामुळे घराच्या स्लॅबला आणि भिंतीला किरकोळ नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आमे यांनी लगेच उमरेड पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने ताबडतोब घटनास्थळी तपासणी केली. प्राथमिक तपासणीत या धातूच्या तुकड्यामध्ये कोणतीही स्फोटक सामुग्री आढळली नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा तुकडा पुढील तपासणीसाठी नागपूर फॉरेन्सिक प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.